मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आज 5 जून आहे आणि आज जागतिक पर्यावरण दिन आहे, म्हणून आज मी सुट्टी घेतली आहे आणि आज मी आरेच्या जंगलात आलो आहे. जो कचरा आहे तो पावसाळा आता येणार आहे, पावसाळा आल्यावरती हा कचरा कुंजू शकतो, त्याच्यामुळे पावसाळ्याआधी हा कचरा साफ करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. जर तुम्हीही अजून सुरुवात केलेली नसेल तर तुम्हीही तुमच्या आजूबाजूच्या जंगलामध्ये स्वच्छता करण्यास सुरुवात करा, कारण की पाऊस पडल्यानंतर तो कचरा कुजतो आणि मग तो अनेक प्रकारचे रोगराई त्याच्याने पसरते. त्याच्या अगोदरच आपण सज्ज झालं पाहिजे. कॅमेरामॅन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद. आणि हा जो तलाव दिसतोय आपल्याला, हे मैदान नाही आहे तर हे तलाव आहे. हा पूर्णपणे आता क्लीन करण्याचं काम चालू आहे. आपण मला बघताय, मी टप्प्याटप्प्याने येऊन हा तलाव जो आहे साफ करतोय आणि इथे आता BMCचे कर्मचारी पण आता आलेले आहेत, त्यांचा आता हातभार लागलेला आहे. हा तलाव आता क्लिअर होईल पूर्ण आणि जेव्हा पावसामध्ये तुम्ही इकडे याल तेव्हा पावसामध्ये ह्या तलावाचं जेव्हा तुम्हाला पाणी क्लिअर दिसेल तेव्हा ॲप्रिशिएट करायला विसरू नका.